सुरुवातीलाच बातमी आहे धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडच्या कुटुंबियांशी घेतलेल्या भेटी संदर्भात. मंत्री धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड कुटुंबियांची भेट घेतली आहे. आज पहाटे धनंजय मुंडेंनी भेट घेतल्याची माहिती आहे. तर कराडच्या आईची तब्येत बिघडल्यानं विचारपूस करण्यात आलेली आहे. धनंजय मुंडे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर वाल्मिक कराडच्या आडून टीका करण्यात येत होती. राजीनाम्याची मागणी जोर धरू लागत होती, कारण वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा जवळचा मानला जातो. धनंजय मुंडे संतोष देशमुख कुटुंबियांच्या भेटीला गेले नाहीत. मात्र विशेष म्हणजे वाल्मिक कराड जो सध्या अटकेत आहे, जो सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे, त्याच्या कुटुंबियांच्या भेटीला गेलेले आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलेला आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी महायुतीच्या आमदारांशी, नेत्यांशी संवाद साधणार आहेत. मात्र या संवाद कार्यक्रमात धनंजय मुंडे अनुपस्थित आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, मंत्री धनंजय मुंडे हे कराड कुटुंबियांच्या भेटीला गेले होते. त्यांच्या आईची म्हणजे कराडच्या आईची तब्येत बिघडल्याने तिची विचारपूसही त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलं. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, कारण की वाल्मिक कराड यांच्या आई काल दिवसभर त्यांनी बारा तासापेक्षा अधिक काळ जे आहे ते परळी पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन केलं. साधारणपणे त्यांचं वय पंच्याहत्तर वर्षापर्यंत वय आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी आंदोलन केल्यामुळे त्यांची तब्येत जी आहे ते खालावलेली होती आणि अशा परिस्थितीत धनंजय मुंडे परळीत आले होते आणि त्यांनी वाल्मिक कराड यांच्या आई आणि कुटुंबाची भेट घेतली आणि तब्येतीची विचारपूस त्यांनी केलेली आहे. तब्येतीची काळजी घेण्याच्या सूचना ज्या आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहेत. कुटुंबाला देखील त्यांनी धीर देण्यासंदर्भामध्ये बोलल्याचं सूत्रांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मात्र या ठिकाणी सध्या या भेटीची चर्चा जी आहे ती आता बीड जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर वाल्मिक कराड यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली, त्यानंतर समर्थक आक्रमक त्यांचे झाले होते.
जी
अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांनी फक्त तब्येतीची, त्यांच्या आईची तब्येत बिघडलेली होती आणि ही तब्येती संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी भेट घेतल्याची माहिती मिळत आहे.
जी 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 धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
सूत्राकडून ही आपल्याला माहिती मिळते.